उडपी मधील जे शेट्टी समाज हा जो आहे तो बऱ्यापैकी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. तुम्ही ऍक्टर असाल, तुम्ही क्रिकेटपटू असाल, तर तुमचं करिअर जे आहे ते पाच, दहा, पंधरा वर्षाचं असू शकतं. हा काळ निघून गेलेला आहे की वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष बॉलिवूड अधिराज्य गाजवणं हे आता कमी होत चाललेलं आहे. आणि यातलंच एक उदाहरण म्हणजे सुनील शेट्टी. आज मोजके पिक्चर करून सुद्धा त्याला माहिती होतं ह्या पूर्ण बॉलिवूडच्या मायाजाळामध्ये माझ्यासाठी माझं स्थान एक छोटंसं आहे. आणि म्हणूनच त्यांनी पहिल्या दिवसापासून स्वतःचं ऍक्टिंग करिअर जपत स्वतःचा फॅमिली बिझनेसवरही त्याच पद्धतीने फोकस ठेवला, जसं प्लॅन ए आणि प्लॅन बी. आणि आज सांगायला आवडेल की स्वतःचं हॉटेल इंडस्ट्री आज प्रत्येकाला माहिती आहे, उडपी मधील जे शेट्टी समाज हा जो आहे तो बऱ्यापैकी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. आज लोणावळा असेल, भारतातल्या बऱ्यापैकी ठिकाणी सुनील शेट्टी यांची हॉटेल्स आहेत. त्याचबरोबर स्वतःचं प्रोडक्शन हाऊस आहे, इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे. आणि आज भारतातल्या टॉप टेन ऍक्ट्रेसमध्ये वेल्थ वाईज जर कुणाची नावं घेतली जातात बिझनेसमध्ये, सक्सेसमध्ये, त्याच्यामध्ये सुनील शेट्टी हे नाव प्रामुख्याने घेतलं जातं. सांगायचं तात्पर्य एकच आहे, आपली नोकरी, करिअर जे काही आपल्याला माहिती असतं की याचा स्पॅन कसा आहे, त्या पद्धतीने आपल्याला आपल्या अर्थार्जनासाठी कुठे ना कुठेतरी अशा पद्धतीने सुनील शेट्टी प्रमाणे कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रामध्ये पाय रोवणं गरजेचं आहे. कारण करिअर टेम्पररी आहे, खर्च परमनंट आहे.